आणि तसंही आज कळालंय, प्रेम हे आंधळं नसतं.
ए यार, गप ना. ब्रेकअप झाले नाही तर रडतंय आधीच ते. ए गाणे, अरे जाऊ दे ना, दे ना सोडून. गेली तर गेली ती, एवढं काय त्याच्यामध्ये? प्रेम मोडलं म्हणून काय झालं? तू पण नको मोडून पडू आता. आठवतो ना आपण पहिल्या ऑडिशनच्या वेळी रिजेक्ट झालतो त्यावेळी?
हो रे, गेल्या वेळेस पण आपण इथंच आलो होतो आणि चहा पण तुम्हीच पाजला होता आणि आत्ता पण तुम्हीच.
हो रे गाण्या, हे बघ, तुझं ब्रेकअप झालं ना, दुपारचा हा चहा होतो आणि रात्री याचा वेगळाच खर्च वाढतो.
<laughs> अरे गप ना जरा, तू गप बसतो का? जाऊ दे, याच्याकडे लक्ष नको देऊ, येडं येते. हे बघ काय आहे, ती गेली तर गेली, जाऊ दे, मरू दे. तुझं नेटवर्क गेलं म्हणून काय झालं? तुझं वायफाय आपण सर्चिंग मोडमध्ये चालू ठेवू ना. तू बरा आहेस ना?
चहाला सगळ्यांनी विचारलं कोण होती ते, फक्त तुम्हीच विचारताय कसा आहेस तू?
बरोबर आहे, कारण आपली मनही जोडलेली आहे आणि आपलं मैत्रीचं हॉटस्पॉट ते तर कायमच ऑन असतं. <laughs> काय <laughs> गाण्या, आणि एक काम कर.
तुम जैसे.